तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण वांग्याची भाजी. 4-5 वांगे घेतलेत मी. हे घेतलेत 2 टमाटे आणि खोबरं, तीळ, कोथिंबीर आणि कढीपत्ता, लसूण, अद्रक घेणार आहे मी सर्व. तर शेंगदाण्याच्या कुटाऐवजी मी आज तीळ टाकू, तीळ आणि खोबऱ्याने वांग्याची भाजी बनवणार आहे जरा वेगळी. बघा, हे 5 वांगे आहेत, पांढरी वांगी. ह्याची भाजी खूप मस्त लागते. हे इकडं भेटत नाही, हे पंढरपूरला भेटते, तिकडनं आणलेत पोरीनं माझ्या. हे बघा, मी वांगे चिरून घेतलेत, किडके वगैरे नाही आहे. मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवणार आहे, काळे पडणार नाही. खोबरं चिरून घेतलं आहे, भाजून घेणार आहे मी कढई ठेवली. थोडंसं तेल टाकणार आहे आणि छानसं भाजून घेणार आहे. हे बघा, भाजून झाले. जास्त लाल नाही करणार मी, थोडंसं भाजून घेणार आहे. काढून घेत आहोत. आता टाकत आहोत टमाटा आणि कांदा. हे पण थोडंसं परतून घेणार आहोत. कोथिंबीर, लसूण, थोडंसं तेल टाकणार आहे. हे पण 1-2 मिनिटं छानसं परतून घेणार आहोत. त्यासोबत आता तीळ पण थोडंसं भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये अद्रक छानसं भाजून झालं आहे, आता काढून घेणार आहे. मिक्सरला बारीक करणार आहे. हे बघा, छानसं वाटून तयार झालं आहे. आता आपण काढून घेतो आहोत. त्याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत आपण. आता मध्ये याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. 1 चम्मच कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, धना पावडर, हे घरचा काळा मसाला आहे ते 1 चम्मच, लाल तिखट कमी पडलं आहे, मी 1 चम्मच टाकले. आम्हाला जरा जास्त तिखट लागतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. मीठ. तर हे पूर्ण मिक्स करून मी वांग्यात भरून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट न टाकता करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने भरून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने भरून तयार झालं आहे. आता आपण फोडणी टाकत आहोत. 2-3 पळ्या तेल टाकले मी. आता टाकत आहोत आपण याच्यामध्ये जिरे. तेल चांगलं कडक तापले. आता टाकत आहोत कढीपत्ता, थोडंसं हिंग. आपण वांगे परतून घेणार आहोत 1-2 मिनिटं. हे बघा, वांगे थोडंसं परतले. आता आपण मसाला परतून घेणार आहोत. मसाला पण 2 मिनिटं आपण छानसं परतून घेणार आहोत. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्रायबर केलं त्यांचा धन्यवाद बरं का, आभारी आहे. यूट्यूब फॅमिली असाच सपोर्ट करत राहा. मसाला भाजून झालाय. आपण थोडासा वांग्याचा गोडा मसाला पण टाकणार आहे अंदाजे. थोडंसं पाणी.
थोडंसं मीठ कमी आहे, मी थोडंसं मीठ टाकणार आहे. हे बघा, आपली वांग्याची भाजी रेडी झाली. वांगं पण शिजले. हे बघा. हे बघा, आपलं ताट रेडी झाले. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.